आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्दांचा वापर केल्यामुळे देशवासियांच्या भावना दुखावल्या गेल्या. यातच अकोल्यात देखील भाजपनं आंदोलन केलं. एकीकडे भाजप आणि इतर हिंदू संघटनांनी जितेंद्र आव्हाड यांच्या या विधानाचा विरोध केला असता अकोल्यात त्यांच्याच मित्रपक्ष शिवसेना उद्धव ठाकरे गटानं आव्हाड विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. ही तक्रार शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्यातर्फे जुने शहर पोलिसात देण्यात आली आहे. रामभक्तांच्या भावना दुखावल्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
शिर्डीमध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड त्यांनी तिथे प्रभू रामचंद्रबद्दल जे अपशब्द त्यांनी वापरला त्याचा आम्ही निषेध करतो. मला असं वाटते की जितेंद्र आव्हाड यांच्या डोक्यात फिरलेलं आहे, कारण की प्रभू रामचंद्र हे पूर्ण देशाचे आराध्य आहेत आणि विशेष म्हणजे जेव्हा बाबरी मस्जिद पडली होती त्यामध्ये शिवसैनिकांचा खूप मोठा योगदान होता आणि जेव्हा बाबरी मस्जिद पडली होती ते भाजपचे जे नेते होते त्यांनी सांगितलं की आमचं काही घेणं नाही आहे, आम्ही नव्हतो. तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की आमचे सैनिक नाही बाबरी मस्जिद तोडली असणार तर आम्हाला गर्व आहे, असे आमचे प्रभू रामचंद्र महाराज, रामचंद्र भगवान यांच्याबद्दल जे जितेंद्र आव्हाड यांनी जे अपशब्द वापरला त्यांचा मी निषेध करतो. आणि आज आम्ही जुन्या शहरामध्ये त्यांना कंप्लेंट केलेली आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. भविष्यामध्ये त्यांनी हिंदू धर्माचा कधीही अपमान केला नाही पाहिजे, यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं खूप आवश्यक आहे. वारंवार हिंदू धर्माबद्दल अपशब्द बोलणं हे त्यांचं चुकीचं आहे. आणि शरद पवार साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, असे जे नेते तुमच्यासोबत आहेत यांना तुम्ही कुठेतरी काढून टाका, कारण की हे भाजपचे एजंट आहेत.